बीड जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एसटी बसचे भेसूर वास्तव आज समोर आलंय. चक्क भंगार झालेल्या अन गळक्या बसमधून प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. याचाच एक भेसूर वास्तव दाखवणारा व्हिडिओ आता समोर आलाय. पाटोदा बीड परभणी बस ही आज परभणीला जात होती. या दरम्यान जोरदार पाऊस आला आणि या पावसाचं पाणी सर्व बसमध्ये आलं. बसचं छत गळत होतं तर दुसरीकडे तुटक्या खिडक्यांमधून देखील पाणी बसच्या आतमध्ये येत होतं. यामुळे प्रवाशांना बसमध्ये डोक्यावर छत्री घेऊन प्रवास करावा लागला. तसेच बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई आगाराच्या एसटी बसमधील देखील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये अंबेजोगाई अहमदपूर मार्गावर धावणाऱ्या एका बसमध्ये एक प्रवासी चक्क चालकाला पावसापासून वाचवण्यासाठी छत्री पकडून उभा असल्याचं दिसतंय. यामुळे अंबेजोगाई आगाराच्या एसटी बसची ही दयनीय अवस्था पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. या घटनेमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेवर आणि एसटी महामंडळाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.